ओम श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कन्या राशीसाठी जुलै 2025चे संपूर्ण मासिक राशी भविष्य. ही माहिती वैदिक ज्योतिषावर आधारित आहे आणि तुमच्या जन्मराशीनुसार आहे. जर तुमची चंद्र राशी कन्या असेल तर हे राशी भविष्य नक्कीच तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला काही खास उपाय, शुभ तारखा आणि गुंतवणुकीसाठी योग्य वेळसुद्धा सांगणार आहे. नोकरी व करिअर. कन्या राशीच्या लोकांसाठी हा महिना नोकरीत काहीसा स्थैर्याचा आहे. परदेशी संधी मिळण्याची शक्यता आहे. जुन्या सहकाऱ्यांशी मतभेद संभवतात, म्हणून संयम ठेवा. नवीन प्रोजेक्ट मिळण्याची शक्यता आहे, पण त्यासाठी मेहनत घ्यावी लागेल. 14 जुलैनंतर प्रमोशनचे योग बनू शकतात. उपाय: दर सोमवारी भगवान शंकरास दूध अर्पण करा. व्यवसाय. ज्यांचा व्यवसाय आहे त्यांच्यासाठी सुरुवातीला आठवडा थोडा संमिश्र असणार. जुन्या गुंतवणुकीतून फायदा होईल. नवीन क्लायंट्स मिळू शकतात. 18 तारखेनंतर चांगले करार होण्याची शक्यता आहे. तुमच्यासाठी उपाय: व्यवसायाच्या कागदपत्रांवर हळदीने श्री लिहा. तुमची आर्थिक स्थिती. जुलै महिना आर्थिक दृष्टिकोनातून चांगला आहे. खर्च वाढलेले असले तरीही उत्पन्नही वाढेल. एखादी मालमत्ता विकण्याचा विचार असेल तर 12 ते 22 तारखेदरम्यान योग्य काळ आहे. उपाय: श्रीसुक्ताचा रोज पठण करा. प्रेम व रिलेशनशिप. प्रेमासंबंधात एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा काळ आहे. काहींना पास्टमधील व्यक्ती परत संपर्कात येऊ शकते. रिलेशनशिपमध्ये ट्रान्सपरन्सी ठेवा. तुमच्यासाठी उपाय: शुक्रवारी गुलाबाचं फूल देवीला अर्पण करा. कौटुंबिक जीवन. कुटुंबात एखाद्या सदस्याचं आरोग्य थोडं डळमळीत राहू शकतं. वृद्ध आई-वडिलांची काळजी घ्या. घरात धार्मिक कार्य किंवा पूजा अर्चा होण्याची शक्यता आहे. उपाय: घरात सकाळी गूळ आणि तुपाचा दिवा लावा. विद्यार्थ्यांसाठी शिक्षणात मन लागेल. स्पर्धा परीक्षांसाठी हा महिना फार अनुकूल आहे. एखाद्या शिक्षकाकडून मेंटरशिप मिळेल. तुमच्यासाठी उपाय: बुधवारी तुळशी पान खात जा. आरोग्य. पचनसंस्थेशी संबंधित त्रास होण्याची शक्यता. स्ट्रेस आणि झोपेची कमतरता जाणवू शकते. योग, ध्यान यावर भर द्या. उपाय: मंगळवारी हनुमान चालिसा वाचा. शुभ उपाय व उपायांचे विशेष. बुधवारचा उपवास ठेवा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. पांढऱ्या रंगाचे वस्त्र दान करा. गुरुवारी पिवळ्या फळांचे दान करा.
शुभ तारखा आणि काळजीच्या तारखा. तुमच्यासाठी शुभ तारखा 3, 7, 14, 19, 24. काळजी करण्यासारख्या तारखा 9, 16, 25, 29. मंडळी, ही होती कन्या राशीची जुलै 2025 मधली सविस्तर माहिती. जर तुमचं राशी भविष्य पटलं असेल, काही मार्गदर्शन मिळालं असेल तर नक्की फॉलो करा. या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की द्या. पुन्हा भेटू पुढच्या राशी भविष्यासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.